चला चला चला.
सर्व यजमान आपल्या जागेवर यायचं आहे. आपलं आसन घेऊन या, त्या ठिकाणी विराजमान व्हायचंय.
हे काढून बाबा त्याला पुढे घ्या. बाबा वायर घ्या,
सर्व यजमान जागेवरती विराजमान झाले की हातामध्ये पाणी घ्यायचंय. पहिले सर्वांनी बसून घ्या. सर्व यजमान बसले जागेवर. सर्वांनी हातामध्ये पाणी घ्या. अद्य वेदाय शुभपुण्यतिथौ. बसले सर्व यजमान.
गुरुजी
सर्वांनी हातामध्ये पाणी घ्या. सर्वांनी म्हणा अनेन सकल पूजन आख्येन कर्मणा भगवान कलशारोहण पूजन कार्य अंगभूत भौमदेवताः. हातामधलं पाणी समोर देवतांना सोडून द्या. प्रियदान सदेवार्पणमस्तु. समोरच्या कलश भगवंताला नमस्कार करा. कलशे वरुणाभ्यो नमः देवताभ्यो नमः नमस्कार समर्पयामि. आपल्या जवळ एक आमच्या मंगळ ग्रह संस्थांच्या वतीने आशीर्वादाची पिशवी दिलेली बघा, ती जवळ घ्यायची पुरुष मंडळींनी आपल्या हातात. त्यामध्ये श्रीफळ आहे, फळ असेल, हा आशीर्वाद आहे आपला, तो आपल्याही कपाळी लावायचा, आईंच्याही कपाळी लावायचा आणि त्यांच्याजवळ ते देऊन द्यायचं.
आबा ड्रोन आणि ते उचलून आण इथे ठेवा.
यावत भूमंगलम भक्ते लवण कारणां
ड्रोन ड्रोन
देवो
देहाते परमं दानं यत्सुरैरपि दुर्लभम्.
प्राप्नोति पुरुषो नित्यं महामौम प्रसादतः.
शतमानं भवायुर्वैर्मुरुगः शतेन्द्रिय आयुर्वेन्द्रिय.
स्वस्ति मंत्रार्था सकला सन्तु कर्माङ्गदेवता सहित इच्छित मनोकामना फलसिद्धिरस्तु.
चला, सर्वांसाठी आता एक सूचना आहे. आपल्याला जी आशीर्वादाची पिशवी दिलेली आहे त्या आशीर्वादाच्या पिशवीमध्ये आपल्याला जे साहित्य दिलेलं आहे, एक नारळ आहे, त्याचबरोबर फळ आहे. नारळ आपल्याला बांधून ठेवायचं असेल तर आपण बांधून ठेवू शकता. जर आपल्याला ते नारळ फोडून घ्यायचं असेल तर सोमवार आणि अमावस्या या दोन दिवसाला आपल्याला ते नारळ फोडायचं नाहीये. त्याचबरोबरीने त्याच्यामध्ये एक पादुकांचा टाक दिलेला आहे, पादुका दिलेल्या आहे देवाच्या. कसं असतं, कुठलीही पूजा केली म्हणजे लगेच फळ मिळतं असं नाहीये. पूजा केल्यानंतर जसं ऑपरेशन झाल्यावरती डॉक्टर लोक आपल्याला गोळ्या देतात, गोळ्या घेतल्यानंतर खरा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. गुरुजींनी गुरुजींचे शंभर टक्के दिले, आता तुम्हाला तुमचे शंभर टक्के या ठिकाणी द्यायचे. जर दोघांच्या व्यवस्थित उपासना असतील तर त्या गोष्टीचं फळ आपल्याला पूर्णतः मिळतं. म्हणजे उपासना आपल्याला करायची, ओम अंग अंगारकाय नमः या मंत्राचा जप, ओम अंग अंगारकाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी पंचेचाळीस दिवस आपल्याला करता आला तर करायचा आहे. जसा शक्य होईल तसा करा. कसं असतं, गोळ्या जर व्यवस्थित टाइमात घेतल्या, गोळ्या जर व्यवस्थित टाइमात घेतल्या तर डॉक्टरकडे पुन्हा ऑपरेशन करायला जावं लागत नाही. म्हणजे आपण जसं म्हणतो ना, या ठिकाणी आल्यावरती आमच्याकडे आलेला व्यक्ती कधी परत तीच पूजा करायला परत येत नाही त्या इच्छेला घेऊन. येतो तर वेगळी इच्छा घेऊन येतो. का? कारण की आम्ही फक्त पूजा नाही करत, तर पूजा व्यवस्थित करून घेतो. आम्ही आमचे शंभर टक्के दिले, आता तुमच्यावर आहे तुम्हाला किती लवकर तो रिझल्ट घेऊन घ्यायचा आहे देवाकडे. हा, सगळ्यांना दिलेले आहे ते प्रसाद आशीर्वाद जसा सांगितलाय तसा करा. सगळ्यांनी या ठिकाणी आता देवाला नमस्कार करा, मंगलदेवाला नमस्कार करा आणि आपली, अं, आशीर्वादाची पिशवी घेऊन आपण सरांना वगैरे भेटून घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
ड्रोन उचल, ड्रोन ड्रोन ड्रोन.
बरं. देवाचं दर्शन झाल्यानंतर महाप्रसाद, महाप्रसाद याच्या वरच्या हॉलला आहे, वरच्या हॉलला दर्शन घेऊन लगेच आपण महाप्रसाद करायला जाऊ शकतो.
ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। देव महादेव तु दातार मङ्गलम्। अजन्म निराकार तु साकार मङ्गलम्। हे देव महादेव तु दातार मङ्गलम्। अजन्म निराकार तु साकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्।
ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। गङ्गमङ्गलं गङ्गधार मङ्गलम्। त्रिनेत्रमङ्गलं धुवाधार मङ्गलम्। हे गङ्गमङ्गलं गङ्गधार मङ्गलम्। त्रिनेत्रमङ्गलं धुवाधार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। सोममङ्गलं सारधार मङ्गलम्। रुण्डमाल कंठ को श्रृंगार मङ्गलम्। और अंग अंग सर्प का है हार मङ्गलम्। हे रुण्डमाल कंठ को श्रृंगार मङ्गलम्। और अंग अंग सर्प का है हार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्।
सोममङ्गलं सारदार मङ्गलम सोममङ्गलं सारदार मङ्गलम। रुद्राक्षमङ्गलं लगातार मङ्गलम। भुजङ्गमङ्गलं गलेहार मङ्गलम। रुद्राक्षमङ्गलं लगातार मङ्गलम।